हाय नमस्कार सगळ्यांना. चला तर आज सकाळ सकाळ म्हणजे तुम्हाला सांगू का साडे दहा वाजता काय झालं आमच्या, एक दोन किलो शंकरपाळ्या. शुभ्राचं काय चाललंय बघा. शुभ्राला करायचे आंघोळ, तिला आंघोळ घालायची. अगोदर शंकरपाळ्या लाटल्या, कापल्या आणि आईचं चाललंय तळायचं. स्वयंपाक करायचा आहे अजून आम्हाला. रात्रीचा मसाला भात परतला आणि आप्पांनी मी खाल्ला. आईला हाय उपवास, बरोबर का? गरम गरम गरम. इकडे आता एवढं कापून ठेवले. तिकडं आईंचं चाललंय का फ्रेश तेलामध्ये तळायचं. शुभ्र हाय मधी मधी करते, आज काय तिला घ्यायला कोणी नाही. परत रात्री अजून काल पण काय काय केलं, शेंगदाण्याचे लाडू केले, कापणे केल्या. हे शेंगदाण्याचे लाडू केले काल, तुम्हाला कालच्या वेळेत दाखवले. हे रव्याचे लाडू केले, ह्या कापण्या केल्या. तिकडं अजून रव्याचे लाडू वगैरे सगळं करून ठेवलंय. आता पॅक करायचं. आणि ह्या दोन दिवसातल्या ऑर्डर येतं. आदो अगोदरच्या काय तुम्हाला मी काल कुरिअर करणार म्हणली होती ते केल्या. आता आज ह्या पण तरी अजून सकाळ सकाळ म्हणलं तेवढंच राहिले एक दोन किलो शंकरपाळ्या. नंतर ना ती सगळं पॅकिंग करून दिलं ना की झालंच. आणि आज आहे तीन तारीख मंगळवार, चार पाच. तुमच्याकडे अजून दोन दिवस आहेत, उद्या परवा आणि आजचा. तीन दिवसात तुम्ही ज्यांनी कोणी ऑर्डर टाक टाकायची असेल त्यांनी टाकू शकता. त्यांना फ्रेश असे प्रोडक्ट बनवून भेटतील. तर तुम्ही म्हणता ना, तुम्ही तीन दिवस म्हणताय, गौराय तर असतं आहे तर एक दहा तारखेला म्हणजे मंगळवारी, आज आठ दिवसा, अजून आठ दिवसांनी. तर पण काय आहे की आता समजा तुम्ही सहाला ऑर्डर टाकली तर सहाला ऑर्डर टाकल्यानंतर ना सहा ते सात प्रोडक्ट बनवून आठला रविवार आहे, सोमवारी कुरिअर करून मंगळवारी तुमच्या घरी येईन अशी शक्यता कमीत कमी आहे, खूप कमी आहे. त्याच्यामुळं ऑर्डर आता तीन दिवस घ्यायचे ते, मंगळवार, बुधवार, गुरुवार ह्या तीन दिवस. म्हणजे पाच तारखेला जरी कुरिअर केलं ना तरी सहा, सात आणि आठला रविवारी नऊ ह्या तीन दिवसात तुम्हाला घरी पोच तुमचे मिळेल प्रोडक्ट. पण नंतर ना ऑर्डर घेतल्या आणि जरी तुम्हाला एम I D C म्हणजे एम I D सीतला असल्या तर रविवारी तुम्ही ऑर्डर टाकली तर सोमवारी बनवून मंगळवारी मिळेल तुम्हाला. इथल्या इथं बनवून मिळेल तुम्ही घेऊन गेल्यावर. कसं बारामतीत एम I D सीत, रुईपाटी, कटफळ, शिरसुफळ इथं जवळजवळचे गाव आहेत ना, तिथं काय ब आज बनवलं तुम्ही आज ऑर्डर टाकली तर उद्या बनवून तुम्हाला परवा दिवशी दिलं जाईल. शनिवारी ऑर्डर टाकली की रविवारी बनवून सोमवारी दिलं जाईल. पण लांबचा जरा प्रॉब्लेम येतो, औरंगाबाद, सांगली, सातारा इकडं अजून दोन दिवस आहे तुमच्याकडे, तुम्ही दोन दिवसात ऑर्डर टाकू शकता. तर असू द्या, ह्याच दरम्यान म्हणलं काढावं मस्त असा व्हिडिओ सकाळ सकाळ.
हाय चला तर झाली शुभ्राची आंघोळ झाली. ये ना बाळ, ये, राहू दे तेलाची बाटली तुझी, ये बाहेर. शुभ्राला आमच्या आज घातलेत नवीन कपडे, न्यू ड्रेस. इकडे बघ, इकडे बघ की. चला आजीला दावायचं. हा त्याच्यावर चित्र बघते तू. चला पापा. शुभ्रा खेळतीये ड्रेसला हे बघा, आणि आजीचं चाललंय शुभ्राकडे बघत बघत आवरणं. काय बाळ बसलं कसं खाली. असू द्या, आहे ती घरात. घरात गेलं की सगळं अंधार आणि सगळं काळं काळं दिसतंय, कारण की खिडक्या लावलेल्या असतात तेलाला ताव येण्यासाठी. म्हणून बाहेर आलं की कसं फ्रेश आणि चांगलं वाटतं. घरात खिडक्या लावल्यामुळं काळं काळं दिसतंय, सगळीच काळं दिसते ते. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. येईल अजून ह्यालाच तुम्हाला थोडं थोडं. आज दिवसभरात काय चाललंय, सगळ्यांची कामं असतात दिवसभरात, कपडे, भांडी, स्वयंपाक. आता हे आमचं स्वयंपाक, कपडे, भांडीसोबत हे रोज शंकरपाळ्या, रवा लाडू, शेवचे लाडू, चिवडा, मिठाच्या शंकरपाळ्या, कापण्या, तिखट मिठाची शेव, हे असलं आमचं तर रोज चाललंय. रोज एक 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 करतो आम्ही. काल तर तीन प्रोडक्ट बनवले, कारण की उशीर व्हायला नको म्हणून. आता आज शंकरपाळी एवढा एकच प्रोडक्ट राहिलाय. तर घ्या, ज्याला कोणाला घ्यायचं आहे ना त्यांनी आपल्याला ऑर्डर टाकू शकता, आपण तुम्हाला फ्रेश प्रोडक्ट बनवून देऊ. इकडून आम्ही आणलाय भोपळा आणलाय भा ह्यांनी, आप्पांनी. आप्पा गेले भिजवायला, आता आप्पा भिजवण्यावर नाही येणार, मग कुरिअर टाकणार, ते तुम्हाला मिळणार. तुमच्या घरी आल्या व्यवस्थित ठेवा. लक्ष्मण पुढे हाय असे चिवडा हाय असं पॅकेट ठेवलं तर चालतंय, बाकीचं सगळं आहे ते ओपन करून ठेवा, म्हणजे छान पण दिसेल आणि कसं पॅकिंग केलेलं असतं, उघडं करून ठेवलं मस्त असं हवा वगैरे पण पिल. तर बाय सगळ्यांना. चला काय द्यायचं? कुणाचा फोन आलाय?
शिवणीचा फोन आहे धर.
आज कुणाचा फोन आलाय?
शिवणीचा फोन आला धर, बोल.
चिऊ
हं, बोल वहिनी.
चिऊ. चला इकडे बघा, पॅकिंग सकाळपासून पॅकिंग करून करून हे आपले लाडूची पॅकिंग आहे इकडं करून ठेवली. ही कापण्यात इकडे शंकरपाळ्या केल्यात, इकडे अजून एवढ्या शंकरपाळ्या करायच्या ते, पण अगोदर शुभ्राला भूक लागली होती म्हणून भात शिजायला टाकला कुकरला. तेव्हा घरात घरातला पसारा आवरला चकाचक पैकी. हो का, सगळं नीटनाटकं ठेवलं. तर शुभ्रा आणि शुभ्राचा बॉल आणलाय मधीच. दरबाळ खेळायचा बॉल झाडून काढला. आता भांडी घासली की भांडी घासून बॉक्स पॅकिंग केलं की झालंच होय, तेवढं करून झालं.
हम्म.
आणि आज संध्याकाळी मंगळवार आहे, श्रावण महिना संपलाय का बाई?
हा.
मटणाचा बेत करावा असं वाटतंय संध्याकाळी, तर बघू करू करू वाटलं तर. कारण की आता काय सगळं लक्ष्म्यांचं पॅकिंग वगैरे करून सगळं आता झालं. ही पॅकिंग एवढी झाली आहे, नंतर ना आम्ही बॉक्स पॅकिंग करणार. आता बॉक्स पॅकिंग करून झाल्यावरती आपण पशी ते
अजून आली ऑर्डर तर संध्याकाळी करून घ्यायचं राहिलेलं.
संध्याकाळी हो कशी ऑर्डर आली की
एवढ्या दोनच दिवसात पुन्हा काय करून उपयोग नाही, टाकून बी उपयोग नाही, पोचतच नाही ना.
हा दोन दिवसात. आईंचं म्हणणं काय ती बघा. होय आई लय दिवस झालं सगळे म्हणतात आई बोलत नाही तर काय नाही तर काय बोलायचं.
तसं नाही, आता आज उद्या एवढ्यात आली तर त्यांना भेटणार आहे ना गौरायाला.
मी त्यांना सांगितलं आज मंगळवारी, बुधवार, गुरुवार दोन दिवस तुम्ही ऑर्डर टाकू शकता, म्हणजे आम्ही ती दोन दिवसात बनवून शुक्रवारी कुरिअर करेल, जेणेकरून शनिवारी ऑफिसला आणि सोमवारी तुम्हाला मिळेल.
हम्म. मग आम्ही रात्री काय केलं आणि सकाळी उठल्यापासून केलं, हो का आता चार वाजता ते टाकायचं.
<laughs> चार वाजता टाकायचं. स्वयंपाक सुद्धा केला नाही मी आज, केलाय का?
अजून जेवायचंय आम्हाला.
<laughs> जेवायचे अजून. सकाळी भात होता, ती भात परतला होता आपाने मी तीच खाल्ला होता. आता झाला आईंची खिचडी करायची, तीच थोडी थोडी सगळ्यांनी खायची. आणि वाजल्यात किती तुम्हाला ती पण दाखवती.
दोन वाजले.
दोन वाज दोन वाजायला पाच मिनिटं टाइम आहे हो का, इकडं घड्याळ आहे. तर आज एवढा उशीर झालाय. आमचं रोज दहा वाजता जेवण असतं, नऊ दहा वाजताच. पण आज काय कसं गरजेला टाकणं पण म्हणजे उपयोगाचं झालं पाहिजे. तुम्ही एवढ्या विश्वासाने आपुलकीने आम्हाला ऑर्डर दिल्या या, मग ती तुमच्या वेळेवर तुम्हाला घरपोच मिळल्या पाहिजेत, बरोबर आहे का?
नाही नाही, टायमाला तर गेले पाहिजे त्यांना.
मग त्याच्यामुळं आम्ही काम करायचं असेल ना, खाणं पिणं सगळं सोडून देतो, पण आधी ऑर्डर पूर्ण करून ऑर्डर देणं गरजेचं आहे. तिकडं भांडी भांडी घासायच्यात, भरपूर भांडी पडल्या सकाळपासून. सकाळी तुम्हाला तर माहिती आहे उठल्यावर शंकरपाळ्या केल्या, परत झाडून सकाळ सकाळ उठल्यावर तर झाडून लुटून तर काढावं लागतंय, पारुशाव काय करा येत नाही, बरोबर का?
मग काय.
सगळं चकाचक झाडून व्यवस्थित आंघोळ्या, मग चहा, मग मसा ती भात परतला, ती खाल्ला आणि मग शंकरपाळ्या केल्या. शंकरपाळ्या आई करूस तर शुभ्राला बघत बघत तर मी धुणं धुवून टाकलं. धुणं धुवून आली परत ना शुभ्राला झोपवलं आईंनी. नंतर ना आईंनी तवर आतमधलं आवरून घेतलं. तवर मग मी पॅकिंग केली, ती लाडू वगैरे होते ते. कसं तुम्हाला घरी पोचायचं म्हणल्यावर सिल्वर पेपरने रॅपिंग करणं गरजेचं आहे. अशी रॅपिंग करून तुम्हाला तुमच्या घरपोच मिळेल. हे का ह्याच्यावर सगळं आम्ही हो का लिहिले. तर ही असं बी एस कसं ओळखू येत नाही ना पॅकिंग करताना, सगळे एकत्र लाडू ठेवले ते, मग ओळखायचे कसे म्हणून बी म्हणजे बेसनचे लाडू, एस म्हणजे शेंगदाणा लाडू आणि आर म्हणजे रवा लाडू, असे आम्ही त्याच्यावर लिहितो. शुभ्रा नको हो का, शुभ्रा काय करते, नको बाळ द्यायचंय ग देव बाप्पाला. आणि आमच्या हातून खरंच गौरायांची, आमच्या घरी गौराया नाही तर पण तुमच्या गौरायाची आमच्याकडून सेवा होती तीच बरी होय.
हा.
आम्हाला आता तुमच्या घरी येऊन त्यांना छत देणे, साड्या नेसवणे, आवरणे हे तर नाही जमत, पण निदान आम्ही करू शकतो ह्यातच आनंद मानायचा. आमच्यात कुणाच्यातच नाही तर म्हणजे गौराया एवढी वस्ती आहे आमची पन्नास घराची जाधव वस्ती, पण कुणाच्यातच नसत्यात, त्याच्यामुळे आमच्यात पण नाहीत. तुम्हाला तर मी सांगितले आमच्या माझ्या मम्मीकडे असत्यात, इथं काय नसत्यात. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि अजून सुद्धा वेळ नाही तुम्हाला, आज उद्या परवा तीन दिवस टाईम आहे, तुम्ही ऑर्डर टाका, तुम्हाला बनवून भेटेल. आणि कसा वाटला व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा.